नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, शुभ प्रभात, राम राम. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोल्याच्या पार्ट्या गाई पाहण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, तत्पूर्वी आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. म्हणजेच घर बसल्या आपल्याला प्रत्येक रविवारचा आठवडा सांगोला बाजार त्या ठिकाणी पाहायला मिळेल. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे संपूर्ण गायीची माहिती मिळून जाईल. चॅनल व्हिडिओमध्ये स्किप करू नका. आणि मित्रांनो, जर आपल्याला बाजारचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला जास्त वेळ न घालवत आपण शेतकऱ्यापर्यंत जाऊन संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर बऱ्यापैकी आज आपण पार्ट्या गाई कव्हर करणार आहोत. तर चला तर मित्रांनो, आपण जाऊ. नमस्कार मामा.
ए माहिती कशी सांगता
दहा नऊ लिटर दूध आहे त्याला.
नमस्कार मामा,
दहा नऊ लिटर दूध आहे त्याला. दोन्ही टाइम दहा नऊ लिटर दूध आहे.
किती दूध आहे हिला?
पार्टी दोन्ही टायमाला पार्टी आहे ती.
एका टायमाला, दोन्ही टायमाला? पार्टी म्हणजे पाच पाच लिटर दूध आहे एका टायमाला.
हां, पाच पाच लिटर दूध आहे एका टायमाला.
तर शेतकरी कुठल्या ब्रीडचा आहे दादा ही?
हे मोहळीत मध्ये ज ज्वारीमध्ये मोहळी येते ती.
अच्छा, तर ही कुठल्या ब्रीडचा आहे कमेंट करून सांगा मित्रांनो.
हां, जर्सीमध्ये मोहळी येते.
पाच पाच लिटर दूध आहे. गाभ आहे दादा ही? गाभ नाही. किती महिने गाभ आहे?
असेल आठ नऊ. नाही, गाब नाही ते, गाब नाही ते, दुधावर आहे.
हा, गाभ नाही काय?
नाही नाही, दुधावर आहे.
बर, काय किंमत सांगता ही?
सत्तर.
सत्तर हजार. बर, तर मित्रांनो बघू शकता. कधी झाले खाली? कधी झाले खाली? कधी झाले वेले कधी?
कशाचं? दुसरा महिना चालू आहे.
बर, कितीपर्यंत होईल व्यवहारला बसलो?
साठला होणार, साठला त्याच्या खाली होत नाही.
साठ साठच्या खाली नाही.
नाही होत.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सैपन मामसाहेब शेख मिरेज व्यापारी, सत्तर अठ्ठावीस तीनशे एकशे बावीस.
हां हां, ठीक आहे. व्यापारी आहे दादा तुम्ही?
हा व्यापारी.
ठीक आहे ठीक आहे. नमस्कार मामा, तुमच्याकडले आहे काय?
नमस्कार. हां, ही पहिला रॉय, पहिले येतात.
किती वेळ येतात आई? पहिला रोय काय?
हां,
बरं, काय सांगता किंमत?
ही पंचावन्न.
पंचावन्न. दाताला कसं आहे?
चौसा आहे, चार दात.
किती दिवस बाकी आहेत?
दहा दिवस.
म्हणजे अजून दहा दिवस कच्चे आहे म्हणायचे.
हां,
किती चालेल पहिल्यावरला?
पहिल्या रोला चालेल सहा सात सहा सात चालेल.
सहा सात लिटर चालेल.
हां,
किती होईल फायनल किंमत द्यायची?
चाळीस.
चाळीस आला सोडाई.
हां
तर शेतकरी आहे तुम्ही दादा?
हां,
तर ही शेतकरी गाय मित्रांनो, चाळीस हजार पहिला रोग आहे, याला झाले दहा दिवस बाकी आहेत. कोणाला लागली तर नक्की संपर्क साधा. ही काय ही पार्टी यायला झाली?
ती झाली आहे.
किती दिवस बाकी आहे तिला?
त्याला पंधरा दिवस.
पंधरा दिवस. काय किंमत सांगताय?
हां, ती साठ हजार.
साठ हजार किंमत सांगले मित्रांनो, पंधरा दिवस बाकी आहे तिला. गाय बघू शकताय. किती चालली होती मागल्या वेताला?
ती चालली आठ नऊ आठ नऊ.
आठ नऊ लिटर. दाताला संपली का?
हां, जुळलंय.
जुळलेला आहे त्या ठिकाणी बघू शकताय. शेंगटे पॅचला वगैरे चांगला आहे, जरा खराब आहे मित्रांनो झाडाला. तर काय होईल फायनल?
फायनल पन्नास.
पन्नासाला सोडाई.
हम्म.
मग दोन्ही गाया कितीपर्यंत होतील तुमच्या?
दोन्ही नव्वद पंच्याण्णव.
ते ऐंशी आलं तर सोडणार का?
ऐंशी नाही, नव्वद.
नव्वद आल्या सोडा आहे.
हां.
बरं ठीक आहे. बरं आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव बंडू सोलंकर, राहणार आरण.
हम्म हम्म हम्म
नव्वद बावीस शहात्तर त्रेचाळीस पंधरा.
ठीक आहे दादा, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, शेतकरी या दोन गाय द्या, नव्वद हजार आल्या, दोन्ही सोडा असं यांचं म्हणणं आहे. जर कोणाला लागली तर त्यांनी दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून गाय घेऊ शकताय. कृषी कट्टा. नमस्कार. किती वेळ येतात आई?
ही तिसरी येते.
आता पोटातलं तिसरा आहे काय?
हां,
दुसऱ्या वेताला किती चाललंय?
पंचवीस लिटर चालले.
म्हणजे साडेबारा बारा बारा लिटर आहे. बघू शकताय मित्रांनो, अगदी सदृढ शरीराची. कुठल्या ब्रेडमध्ये मोडते त्याचे?
एच एफ मधला
पेटी कसा आहे मित्रांनो, अगदी सडामध्ये अंतर वगैरे बघू शकताय. चांगली गाय. दाताला संपली का?
संपले.
काय किंमत सांगताय?
तिथं पंच्याण्णव हजार सांगितले,
पंच्याण्णव. कितीपर्यंत मागणी होते?
ऐंशीपर्यंत मागितले.
ऐंशी पर्यंत मागते. कितीला सोडाय मग?
काय तरी कमी जास्त करू.
काहीतरी कमी जास्त करून सोडाय. बर, शेतकरी आहे दादा तुम्ही?
हां सर.
तर मित्रांनो, शेतकरी गाय चांगली आहे. खात्रीशीर देणार का एखाद्याला चॅनलच्या माध्यमातून आलो?
होय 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 होय.
बरं, किती बोली देणार दुधा?
तिला पंचवीस लिटर ब बोली ती का?
म्हणजे बारा लिटर वन टाइम बोलीत देणार. बर, तर मित्रांनो बारा लिटर एका टायमाला दूध देते, बोलीत देणार आहेत शेतकरी आहेत मित्रांनो. बघू शकताय कास वगैरे बघू शकताय गायची. किती दिवस कमी आहेत अजून? दिवस किती बाकी आहेत?
सात आठ दिवस कमी आहेत.
सात आठ दिवस. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, नवनाथ मस्के, मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार सदुसष्ट चौऱ्याण्णव अठ्ठेचाळीस.
हम्म हम्म ठीक आहे मस्के साहेब, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, ही शेतकरी जी गाय आहे, कोणाला लागली तर यांना संपर्क साधून घ्या. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
बर, किती दिवस बाकी आहे तिला?
हिला ब ही आता ही झाली आहे.
पार्टी काय? बर, किती दूध चालू आहे?
हां, दादा चालते ते.
किती चालू आहे दूध? कुठली ही गाय आहे?
ही
बर, ही दहा दहा लिटर आता सध्या एका टायमाला दोन टायमाला मिळून एका टायमाला दहा लिटर.
एका टायमाला. हा,
बर, काय सांगता किंमत?
किंमत सांगितली तिचे साठ हजार रुपये.
साठ हजार. कधी झाली खाली?
हा, अजून नाही खाली झाली अजून.
खाली
त- तीन आठवडे टायमिंग आहे.
हा, मग अजून दहा लिटर कसं दूध देते?
तीन आठवडे टायमिंग आहे अजून. हो ना, गेले येतात दिलं ना. हा, घरचीच आहे काय गाय घरचीच आहे.
हा हा, म्हणजे गेल्या वेताला दहा दहा लिटर दूध दिलंय आणि आता व्यायला झाली.
हा हा, यायला झाली.
बर, किती होईल व्यवहारला बसल्यावर फायनल?
फायनल शेवटी पन्नास पंचावन्नशे मापात होती.
पन्नास पंचावन्न पर्यंत द्यायची.
हा हा, शेतकरी आहे.
शेतकरी आहे दादा तुम्ही? किती आणले होत्या काही?
अं, दोन आणले आता.
दोन. ती पार्टी आहे काय?
हा, पार्टी आहे ती.
बर, ते किती चालू आहे तिचं दूध?
अं, तिचं बी अं, आठ नऊ लिटर चालते ती.
आठ नऊ. म्हणजे या गेल्यानंतर आठ नऊ चालली.
हा, आता अं, पार्ट्या पा पाच पाच चालते दादा.
आता किती चालू आहे दूध? पाच पाच दहा लिटर दूध आहे म्हणा. बरं, काय किंमत सांगताय?
तिचे सांगितले की चाळीस हजार.
चाळीस हजार.
हा हा,
कितीपर्यंत होईल व्यवहारला बसलो?
व्यवहाराला बसल्यावर कितीपर्यंत होईल?
तीस पर्यंत होईल की.
तीस आल्यावर सोडा ये. गाब आहे का मामा?
आ, गा दोन महिन्याची गाब आहे.
म्हणजे तपासून देणार का आपण?
आ तपास डॉक्टरला हे तपासता येईल का?
तपासून देणार का? तसं नाही.
कळेल का डॉक्टरला? देतो तपासून.
हा मग गाब याची काय खात्री आहे असं म्हणतो मी.
हा हा नो तपासून देऊ की, परंतु दोन महिने झाले ते काय डॉक्टरला समजलं तर ठीकच आहे, नाही समजलं तर अजून पंधरा दिवसानं ते हे होते.
हा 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 मग तशी काय खात्री नाही म्हणायचं.
खात्री म्हणजे आता काय प- याच्यात दोन महिन्यात काय अडीच तीन महिने झाल्याशिवाय त्याची काय गॅरंटी देता येत नाही.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे. कुठलं गाव आपलं?
वेळापूर.
वेळापूर. Mobile number?
Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट तेरा एकवीस शहाऐंशी.
हम्म ठीक आहे. आपलं नाव काय?
भारत जनार्दन सरगर.
बरं, कसा आहे आजचा बाजार?
हाय साधारणच आपला.
घेणार सर चांगला आहे विकणारला?
नाही घेणारा तर चांगला आहे.
घेणार सर चांगला.
हा
बरं, काय भानगडा दुधाला दर असून गाया कसं काय कमी झाले त्या रेट?
काय जास्त हे झालं उन्हाळा असल्यामुळं ते वैरणात अडचण.
उन्हाळा वैरणीची अडचण. बरं बरं, धन्यवाद मामा. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
मांजरी.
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 बरं, किती वेळ येतात आई?
पहिला रे.
पहिला रोय दाताला
दात लावलेला.
किती म्हणजे दुसरा आहे काय?
हां, दुसरा दुसरा.
बरं, दात लावलेला आहे मित्रांनो, बघू शकता. शेतकरी आहे मामा तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी त्या ठिकाणी पहिला रोग आहे.
बघा की, बघायला काय अडचण आहे का बघा की.
कास वगैरे अजून करायला लागले. काय किंमत सांगते आपण विचारतो. काय सांगली किंमत? कसं आहे?
नव्वद हजार, नव्वद हजार सांगितले.
नव्वद हजार. द्या घ्यायचं काय?
बघा की.
किती पर्यंत होईल? चॅनल आहे आपला, व्यवहारला बसल्यावर होईल कमी जास्त?
होईल की.
बर, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर एकोणीस ब्याण्णव त्र्याऐंशी पन्नास.
हां ठीक आहे. शेतकरी आहेत मित्रांनो, कोणाला लागली तर या नंबरवरती संपर्क साधून ही गाय घेऊ शकताय. व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल असं यांचं म्हणणं आहे. गाय बघू शकताय, पॅचला वगैरे चांगले. किती दिवस बाकी आहेत अजून?
आज नऊ संपलं, वरचे दिवस राहिले.
हा, म्हणजे वरचे दिवस राहिले, म्हणजे कास अजून करणार आहे म्हणा.
कास करणार आहे अजून दिवस आहे वरचं, कास अजून फुल करणार आहे.
बघू शकताय सडातलं अंतर वगैरे कास करणार आहे. अगदी शांत आहे मित्रांनो, काय बघू शकताय. ठीक आहे मामा, धन्यवाद. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार, बोला. फळवणी.
हा बर, किती वेळ येतात आई?
फळवणी. हे आता दुसऱ्यांदा हे झाले.
दुसऱ्यांदा.
हम्म.
पहिल्याला किती चालले?
अकरा बारा चालले.
अकरा बारा. कुठल्या ब्रेड जाई?
हम्म. याचे पाय फुल.
याचे पूल. अकरा बारा चालले मित्रांनो. किती दिवस बाकी दिला?
हिला पंधरा दिवस आहेत अजून.
पंधरा दिवस गेला अजून.
हम्म.
सडातलं अंतर वगैरे बघू शकताय, पंधरा दिवस गेला असं म्हणणं आहे. मोठे गाय मित्रांनो, तर अजून कच्चे कास वगैरे करणार आहे. दाताला कसा आहे बाया?
दाताला जुळले असेल आता, बघितलं नाही आता आपण.
बैल नाही का?
हम्म.
दाखवता येईल का?
होय,
तर मित्रांनो दात बघूया गायचं.
जुळली आहे.
जुळले मित्रांनो गाय.
हम्म.
किंमत काय सांगताय?
सव्वा लाख सांगतोय ती, सव्वा लाख.
सव्वा लाख.
हम्म.
बर, किती होईल व्यवहारला बसलो?
लाखावर होईल की.
लाखाला शेंडी लागली आहे, सोडणार आहे.
सोडणार.
तर लाखाला शेंडी लागली आहे, सोडणार आहे. गाय मोठे मित्रांनो, बघू शकताय. मोबाईलमध्ये सुद्धा बसत नाही एवढी गाय मित्रांनो. अतिशय सदृढ शरीराची गाय आहे. शेतकरी आहे भैया तुम्ही?
हो, शेतकरी.
नाव आणि नंबर सांगा.
नाव प्रमोद पोपट आवताडे.
हम्म.
मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्ठ्याऐंशी अडोतीस बावीस.
गाव कुठलं आहे?
फळवणी, तालुका माळशिरस.
फळावर. ठीक आहे, धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, आपण आजचा बाजार अहवाल बघितला थोडक्यात. तर संपूर्ण व्हिडिओ बघणाऱ्याचे मनपूर्वक आभार आणि आपल्या चॅनलला अद्याप कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजेच घर बसल्या आपल्याला सर्व बाजाराचा अहवाल पाहता येईल. तर आज आपण इथंच थांबू मित्रांनो, धन्यवाद.